चिपळूण नगरीच्या शाखांतर्गत प्रीमियम लीग क्रिकेट स्पर्धेत 15 संघ मैदानावर उतरणार. चिपळूण बहादूर शेखनाका येथील सावरकर क्रीडानगरी सज्ज. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेच्या शाखा अंतर्गत 30 एप्रिलपासून सुरू होणाऱ्या प्रीमियम क्रिकेट लीग स्पर्धेत 15 संघ मैदानावर उतरणार असून चिपळूण बहादूर शेख नाका येथील सावरकर क्रीडानगरी सज्ज झाली आहे. या मैदानात काही महिन्यांपूर्वी वशिष्ठी डेअरी प्रकल्प आयोजित भव्य कृषी प्रदर्शन शिबिर पार पडले होते. त्यानंतर आता या मैदानात क्रिकेटचे सामने रंगणार आहेत. त्यामुळे या मैदानाचे महत्त्व वाढले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन 30 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 वाजता चिपळूण नागरी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन सुभाषराव चव्हाण यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. ही स्पर्धा 30 एप्रिल ते 1 मे रोजी प्रकाशझोतात होणार असून या स्पर्धेत 15 संघ मैदानावर उतरणार आहेत. यामध्ये रॉयल चॅलेंजर्स मध्य विभाग, सह्याद्री इलेव्हन्स पूर्व विभाग, डायमंड इलेव्हन फायटर, रत्नदुर्ग इलेव्हन्स दक्षिण विभाग, वशिष्ठी इलेव्हन्स, पत्रकार इलेव्हन्स, लगान इलेव्हन फायटर, राजधानी इलेव्हन्स पश्चिम महाराष्ट्र, संचालक इलेव्हन, चिपळूण रायझर पश्चिम विभाग इलेव्हन फायटर, योद्धा इलेव्हन उत्तर विभाग, चिपळूण नागरी इलेव्हन, फिटनेस क्लब इलेव्हन, चिपळूण वकील संघ असे या संघांचा समावेश आहे. गेल्या काही वर्षांपासून ही स्पर्धा रंगतदार होत असून या स्पर्धेचा आनंद लुटण्यासाठी क्रीडा रसिक मोठ्या संख्येने उपस्थितीत असतात. यावर्षी देखील ही स्पर्धा रंगतदार होणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या संघाला व उपविजेत्या संघाला आकर्षक शील्ड देण्यात येणार आहे. संस्थेच्या नाविन्यपूर्ण उपक्रमास क्रीडा रसिकांनी व संस्थेच्या चाहत्यांनी गेल्या वर्षीप्रमाणे उपस्थित राहून कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन करावे, असे आवाहन चिपळूण नागरी पतसंस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौ स्वप्ना यादव यांनी केले आहे.